एका अडीच वर्षाच्या चिमुकलीवर तब्बल ऐंशी वर्षाच्या एका वयोवृद्धानं अत्याचार केल्याची संतापजनक घटना घडलेली आहे. धुळ्यातील हा प्रकार समोर येतोय. ऐंशी वर्षाच्या वयोवृद्ध आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. एका लहान मुलीला, तीन वर्षांची ही मुलगी आहे, तिच्यावर हा अत्याचार करीत असल्याचं लक्षात आलं आणि त्यांनी तिथे जमावातून या ऐंशी वर्षाचा जो म्हातारा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे. इरमान पिंजारी असं त्याचं नाव आहे आणि पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. या चिमुरडीची आई घराबाहेर काही कामानिमित्त गेली होती आणि त्याच वेळेस हा ऐंशी वर्षीय वृद्ध जो आहे तो घरात शिरला आणि चिमुरडी बरोबर त्यानं गैरवर्तन सुरू केलं, अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्याला ताब्यात घेऊन त्याचा पुढील तपास सुरू झालाय.
चिमुरडीला आहे, अडीच ते पावणे तीन वर्षाची मुलगी आहे, तिच्यावर अत्याचार करत असल्याबद्दल आम्हाला तक्रार आली होती. तात्काळ आमचे पोलीस लोक तिथे गेले आणि त्यांनी तिथे जमावातून त्याचा जो ऐंशी वर्षाचा म्हातारा होता, वयस्क इसम आहे, रेहमान पिंजारी म्हणून आहे, त्याला मी ताब्यात घेतलं. आणि त्यानंतर तिथे त्या चिमुरडीच्या आईकडून आम्हाला समजलं की ह्याने ती दुकानात जात असताना ह्याने एक तिला घरात घेतलं आणि थोडासा अतिप्रसंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे तिथे. त्यानंतर पोलीस स्टेशनला बोलून आम्ही त्याचा गुन्हा नोंद केलेला आहे. त्यामध्ये पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंद केलेला आहे आणि बी एन एस पंच्याहत्तर एक एक प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. यातला जो आरोपी आहे त्याला आम्ही अटक केलेला आहे.